या ठिकाणी नारळ फोडून खऱ्या अर्थानं आजच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. यानंतर या ठिकाणी शिववंदना होणार आहे. त्या ठिकाणी आधारला विनंती करतो आपण आपण मशाल पेटवायची. नारायणगावचे प्रथम महिला लोकनियुक्त सरपंच डॉक्टर शुभदाताई वावर, संतोषदादा वाजगे, हरिभाई आतार, ग्रामपंचायत सदस्य हेमंतभाऊ कोल्हे, संतोषदादा दांगट, बागेश्वर भाऊ डेरे या सर्वांच्या उपस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. यानंतर या ठिकाणी दोन मनोगत होतील. त्या ठिकाणी
उपस्थित सर्व मान्यवर, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित असणारे संतोष दादा आणि ग्रामपंचायत सदस्य आरिफ भाई आतार, त्याचप्रमाणे संतोष हेमंत दादा कोल्हे असतील, अन्य सर्व मान्यवर यांचे यांच्या समवेत आज जो काही कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे तो म्हणजे शिवजयंतीचा कार्यक्रम. आपल्यासाठी शिवजयंती म्हणजे आपल्या नारायणगावकरांसाठी शिवजयंती म्हणजे उत्सवच म्हटलं तरी चालेल, कारण आपण ज्या ठिकाणी राहतो ती शिवजन्मभूमी आहे. शिव राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पवित्र पदस्पर्शाने पावन झालेली आपली अशी भूमी आहे. त्यासाठी आपण स्वतःला खरं तर भाग्य आपले भाग्य समजले पाहिजे की आपण या सगळ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी लढलेल्या, त्यांनी श्वास घेतलेल्या, त्यांच्या स्पर्शाने पावन झालेल्या आणि त्यांनी त्यांचं वास्तव्य असलेल्या ठिकाणी आपण सर्वजण राहत आहोत. आणि त्याचप्रमाणे ज्या हा जो उपक्रम आहे राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानचा, तो म्हणजे बाबूभाऊंनी मांडलेल्या संकल्पनेतून हे गेले चौदा वर्ष अविरत सुरू असणारी सेवा आहे. तो म्हणजे खरं तर बाबूभाऊंचे मनापासून आभार मानले पाहिजे आणि त्यांच्या त्यांच्यामुळे त्यांची सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी मनापासून सेवा करतात. यांनी यांना खरं तर कार्य कार्यकर्ते न म्हणता मावळेच म्हटलं पाहिजे, कारण बाबूभाऊंनी खूप खूप प्रेमाने आणि त्यांना जवळ त्यांनी मनापासून त्यांना जपले, त्यामुळे त्यांनी त्या त्यांच्या अनुप अनुपस्थित अनुपस्थितीत सुद्धा त्यांची सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहून मनापासून सेवा देण्याचा प्रयत्न करत आहेत. त्या त्यासाठी या उपक्रमाला माझ्या ग्रामपंचायत नारायणगाव, त्याचप्रमाणे सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्याकडून मनापासून शुभेच्छा आणि सर्वांना शिवजन शिवजन्म शिवजयंतीच्या मनापासून शुभेच्छा देते. थांबते. धन्यवाद. जय जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
प्रतिष्ठान जुन्नर तालुका सन्माननीय संस्थापक अध्यक्ष नारायणगावचे प्रथम लोकनियुक्त सरपंच, विद्यमान उपसरपंच सन्माननीय भाऊभाऊ पाटे यांच्या संकल्पनेतून गेले चौदा वर्ष या ठिकाणी प्रतिष्ठानच्या माध्यमातून शिवनेरी किल्ल्यावर जे शिवभक्त शिवज्योत घेऊन जात असतात त्या सर्व शिवभक्तांना या ठिकाणी प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी चहा पाणी नाश्त्याची व्यवस्था या ठिकाणी केलेली असते. प्रतिष्ठानचे कार्यकर्ते अतिशय तळमळीने या शिवभक्तांची सेवा गेले चौदा वर्ष या ठिकाणी करत आहेत आणि याही वर्षी मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये अनेक शिवभक्त हजारोच्या संख्येने या ठिकाणी येणार आहे. त्यांची व्यवस्था या ठिकाणी प्रतिष्ठानचे सर्व सभासद कार्यकर्ते या ठिकाणी होणार आहे. त्यामध्ये आमचे ईश्वर भाऊ असतील, त्याचप्रमाणे निरंजन असेल, कपिलजी काळसकर असेल, तुषार भाऊ असेल, पप्पू शेठ भोमकर असेल, आझर भाऊ शेख असतील, निलेश भाऊ दळवी असतील, अनेक कार्यकर्ते संपूर्ण रात्रभर या ठिकाणी या शिवभक्तांची सेवा करण्याचं काम या ठिकाणी करत असतात. अतिशय चांगल्या प्रकारचं काम. त्याचप्रमाणे या ओझर चौकामध्ये असलेले सर्व कार्यकर्ते, त्यामध्ये बागेश्वर भाऊ डेरे असतील, त्यांचा सर्व मित्र परिवार असेल, अतिशय सातत्याने चांगली सेवा या ठिकाणी द्यायचं काम या ठिकाणी करताय. या सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करत असताना आलेल्या सर्व शिवभक्तांना उद्याच्या शिवजयंतीसाठी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजे शिवछत्रपती प्रतिष्ठान आयोजित शिवभक्तांसाठी हा जो अल्पोपहार ठेवण्यात आलेला आहे, हे याचं चौदावं वर्ष आहे. हे खरं आपण पाहिलं तर हे शिवकार्य आहे. छत्रपती शिवरायांच्या दर्शनासाठी जे मावळे येतात, विदर्भ, मराठवाडा, अगदी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येणाऱ्या सर्व शिवभक्तांसाठी जेव्हा रात्रीचे सर्व हॉटेल्स, चहा नाश्त्याची दुकानं बंद होतात, त्यावेळी हे आपले मावळे इथे बाबू भाऊ त्यांचे कार्यकर्ते सकाळी अगदी सहा वाजेपर्यंत हे शिवभक्तांची सेवा करण्याचं काम करतात. आपण जर पाहिलं तर शिव छत्रपती शिवरायांची सेवा का किंवा शिवभक्तांची सेवा का, ज्या छत्रपतींमुळे महाराष्ट्रातला देव हा देवळात राहिला, त्या छत्रपतींची सेवा करणं हे आपलं परमेश्वराची सेवा करणे इतकंच आद्य कर्तव्य आहे. आणि ही सेवा या प्रतिष्ठानच्या माध्यमातून केली जाते, या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून केली जाते. याबद्दल मी प्रतिष्ठानचं सगळ्या कार्यकर्त्यांचं मनपूर्वक आभार मानतो, अभिनंदन करतो आणि हे कार्य इथून पुढेही अविरत असंच तुम्ही चालू ठेवा हे पण तुम्हाला विनंती करून सांगतो. धन्यवाद.
अस्त जगदम अस्त जगदम महाराज गणपते भूपते प्रजापते सुवर्ण रत्न श्रीपते अष्टावधान जागृत न्यायालयकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र प्रारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर महाराज श्रीमंत श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात, मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक एक फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण शंभरपेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. एक किलो, पाच किलो व दहा किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते तीस किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्याण्णव साठ एकाहत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव तसेच नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. शंभरपेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolhemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.